नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. जागतिक महिला दिन निमित्त आयोजित कार्यक्रमास आलेल्या सर्व महिलांचे डोंगरी पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त डोंगरी पोलीस ठाण्याच्या वतीने समाजातील विविध स्तरातील महिलांचा गौरव करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात प्राचार्य आयेशा शेख, समाजसेवा आणि राजकारण क्षेत्रात आपल्या कार्यातून लोकांप्रती सहानुभूती निर्माण करणाऱ्या आपला रुपेश फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रिया रुपेश पाटील आणि सी ए हर्षिला प्रवीण ठाकूर यांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आठ मार्च जागतिक महिला दिन, या निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आणि आज संपूर्ण देशभरामध्ये आपण हा महिला दिन साजरा करतोय. तसंच डोंगरी पोलीस स्टेशनद्वारे सुद्धा आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि जो काही सन्मान दिला त्याबद्दल मी डोंगरी पोलीस स्टेशनमधील सर्वच अ, पोलीस बांधव आणि माझ्या सर्व भगिनींना मी आभार मानते. त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं. आणि खरं तर मला असं वाटतं की हा सन्मान हा फक्त आमचाच नसून इथे उपस्थित असलेल्या एक प्रत्येक महिलेचा सन्मान आहे. आणि आज अनेक स्त्रिया आहेत की ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, त्यांचा हा सन्मान आहे. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरातली जी ऑन ड्युटी असते, चोवीस तास काम करणारी आपली आई, आपली बहीण आणि आपली बायको, हा सन्मान तिचा आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता स्त्रिया ह्या कुठेच मागे नाही आहेत, अगदी पुरुषांच्या बरोबरीने जोडीला जोड देऊन कणखरपणे काम करतायत. त्यामुळे हा सन्मान हा सगळ्या स्त्रियांचा आहे. आणि मला एक गोष्ट बोलायची की सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य करत असताना आपला संपर्क अनेक पोलीस बांधवांशी, भगिनींशी येत असतो आणि डोंगरी पोलीस स्टेशनद्वारे आम्हाला नेहमीच उत्तम सहकार्य मिळालेलं आहे. आणि मला एक सांगायचं की आपण सुद्धा, आपली सुद्धा एक जबाबदारी आहे की त्यांना पण आपण कोऑपरेट केलं पाहिजे त्यांच्या कामामध्ये. आणि कुठलंही काम हे दोन्ही व्यक्तींनी कोऑपरेट केलं तर ते उत्तम प्रकारे होतं. त्याबद्दल मी डोंगरी पोलीस स्टेशन सर्व पदाधिकाऱ्यांना मी thank you बोलते आणि धन्यवाद.
अ, पोलीस नि- निरीक्षक दत्तात्रय पाटील. मी आत्ता अ, सोमवारी अ, डोंगरी पोलीस स्टेशनला हजर झालो आहे. आपल्या अ, आपल्या काही तक्रारी असतील, काही अ, इतर अडचणी असतील, काही अ, प्रॉपर्टीचे वाद असतील किंवा तुमचे घरगुती वाद असतील तर तुम्ही अ, सर्व इथे इकडे सर्वांसमोर शेअर करू शकत नसाल तर मी इथे बसलेलो आहे. आपण आपल्या काही तक्रारी असतील तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन मला भेटावे आणि आपल्या अ, शक्यतेवर आम्ही आपल्या तक्रारी अ, चं निरसन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचा उद्देश एवढाच होता की आपण चांगलं काम करतोय त्याची एक एक थाप पाठीवर असावी, एक कोणीतरी आपल्या कामाचं दखल घेतली पाहिजे, त्याचं कौतुक झालं पाहिजे. हाच एक उद्देश आहे की आपण सातत्याने महिला वर्ग जो आहे तो आपल्या कामाच्या ठिकाणी जे नोकरी करत असतात, घरात असतात, घराची जबाबदारी सुद्धा खूप मोठी आहे. आपण ती कमी आकू लेखू शकत नाही, कारण ती जेवढी एवढी मोठी जबाबदारी आहे की ते महिलांनाच माहिती आहे की किती मोठी जबाबदारी आहे. सकाळी पाच वाजल्यापासून जर घरचे कोण बाहेर कामाला जात असतील तर त्यांना डबा तयार करून देण्यापासून मुलांचं, तर संध्याकाळी सर्व झोपेपर्यंत कोणाच्या औषधी देणे, घरच्या जे वडीलधारी मंडळी असेल किंवा इतर सदस्य असेल तर संध्याकाळपर्यंत, म्हणजे सर्वात प्रथम लवकर उठणारे आणि सर्वात शेवटी झोपणारी म्हणजे ही घरातली आपली स्त्री आहे. आईच्या स्वरूपात असेल, बहिणीच्या स्वरूपात असेल, पत्नीच्या स्वरूपात असेल, पण त्यांचे अनंत उपकार या पुरुष मंडळीवरती आहेत. आणि देवाने सुद्धा त्यांचं मन आणि त्यांचं जे काय म्हणतो त्यांना खूप उदार मन दिलेलं आहे त्यांना, आणि त्यांचं मन उदार आहे आणि त्यांच्या प्रार्थनेमध्ये पण खूप शक्ती दिलेली आहे. जेव्हा आपण म्हणतो की आई, बहीण, पत्नी प्रार्थना करते तर तिला यश येतं, पुरुषांपेक्षा तिच्या प्रार्थनेला जास्त यश येतं. याचा याचं महत्त्व आपल्या सर्वांना माहिती, आपण प्रत्यक्षात बघितलेलं सुद्धा आहे. तर या कार्यक्रमानिमित्तानं फक्त आपलं सर्वांचं या ठिकाणी कौतुक करायचं होतं. आपण एवढं चांगलं काम करतायत, घरामध्ये काम करतायत, बाहेर समाजामध्ये काम करतायत, त्याचं कौतुक व्हावं, दोन शब्द व्हावे आणि आपल्याकडून दुसऱ्यांना इतरांना सुद्धा प्रेरणा मिळून ते सतत जे कार्य आपण सकारात्मक कार्य सुरू केलेलं ते पुढे जावं, हेच हा कार्यक्रमाचा उद्देश होता.